बघा आता माझा मराठा समाज बलाढ्य सगळ्या पक्षात विखुरलेला आहे, सगळ्या पक्षात. त्यामुळे तो जिकडे तिकडे ज्यांनी त्यांनी काम केलं करा म्हणलं. हा, जर मैदानात आम्ही असतो ना, मराठ्यांनी एक शिक्का एक्क्याऐंशी टक्के मराठ्यांनी काम केलं असतं, एक शिक्का, पक्ष पक्ष सगळं सोडून दिलं असतं. पण आता आम्हीच सांगितलं तुम्हाला जे करायचं ते करा, त्यांच्या हिशोबाने त्यांनी केलं जे करायचे. आता आंदोलन पुकारू द्या, सगळे मराठे तुम्हाला एका बाजून दिसतील, लेकराच्या बाजून स्वतःचे. पोरगण पोरगी मोठी झाली पाहिजे, ह्याच बाजून मराठी दिसणार. आता राजकारण मराठ्यांनी डोक्यातून काढलं, झालं गेलं काल ते. आता निवडून देणाऱ्याला दिलंय, पडणारे पडले, मी तर दोन्हीचे अभिनंदन करतो, पडणाराचं बी आणि निवडून येणाराचं बी, दोघांचं अभिनंदन तर करा. दोघाला मराठ्यांनी मतदान केलेलंच असणार आहे ना, काय त्यांना काय मतदान केलेलं नसेल का मराठ्यांनी? हा, आणि त्यांनी मराठ्याच्या मदतीला जायचं. हो, ज्यांनी ज्यांनी माझ्या मराठ्यांचे मतं घेतले त्यांच्या अडीअडचणीत त्यांना सहकार्य करायला सगळ्यांनी जायचं, पडलेला असू नाही तर निवडून आलेला असू. हा, नाही तर तू म्हणशील मी पडलोय आता मला काय देणं घेणं आहे. त्यांनी काय मूर्ख नव्हते म्हणून तुला मतदान केलं. आणि निवडून येणाऱ्यांनी म्हणायचं नाही आता मी निवडून आलो मग पाच वर्ष काही गुतत नाही, त्याने काय पागल आहेत म्हणून तुला मतदान नाही केलेलं. त्याच्या मदतीला जायचं, डोकत लावायचं नाही. मी तर आहे, मी मराठ्यावर कवा संकटात उभा आहे आणि माझ्यावरच संकटात मराठा उभा आहे. ती भाग वेगळा, राजकारण भाग वेगळा, आंदोलन आणि जातीची अस्मिता हा भाग वेगळा आहे. ज्या ज्या दिवशी माझ्या जातीवर संकट येईल, ज्या ज्या दिवशी माझ्यावर संकट येईल त्या त्या दिवशी मराठा ताकदीनं पेटून उठणार. सरकार फरकार गुडघ्यावर टेकवणार, पायाखाली तुडवणार. मराठ्याच्या नादी नाही लागायचं. मीच मोकळा सोडलाय मराठा. आणि तुम्ही म्हणताय की आता मराठा तिकडे गेला आणि इकडे गेला, जाणार तर आता पुन्हा एका जागेवर येणार.
आता दोनशे चार आमदार निवडून आले मराठा समाज, ते आरक्षण देतील आणि पुढच्या आंदोलनाची काय दिशा आहे?
मी मागच सांगितलं दोनशे चार आलेत का आणखीन कमी जास्त असतील, मला कोणतरी सांगितलं आकडा हा की पहिले हा दोनशे चार बरोबर ना, पहिल्यांदा एकदम कमी होती, जसे की लोकसभेला बाबा चौदा पंधराच होती, बत्तीस ला गेले. आता एकदम कमी होते वाटतं, काय देशी दीडशे होते, आता दोनशे चार झाले. गर्वच आहे ना, स्वाभिमानच आहे ना मराठ्याचा. अरे मराठ्याच्या फॅक्टरला भेऊन तर मराठ्याला तिकीट दिलेत खपाखपी. हा, आणि म्हणा ते दुसरं सांगत ते बुळबुळ कोण आहे ती त्यामुळे सगळ्या दुनियाचं की जरांगे फॅक्टर फेल झाला, तुला काय कळत रे? एकने कळाना वळाना प्रचार करतो, एकाचा निवडून आलाय तिसरंच म्हणतोय आमचा आमचा पॅटर्न. काय पॅटर्न रे तो? सगळे बोच्यावर आपटिले मोकळा झाला म्हणा आमचा पॅटर्न आहे तो. ज्याला ज्याचा प्रचार केला ते आणले का बघा आधी. इकडं कुठं घडतो तो मराठ्याकड, मराठ्याचा तो पुरे आयात जाईल. मराठ्याचा विचार करायला तुला मराठ्याचं डोकं लावता लावता पागल होशील एका दिवशी, इतका लांब लांब गोळ्या खावा लागत्या तुला इत्ताडी इत्ताडीच्या. ए ते टंबळ काही उगा गप्पा ठोकीत येत राहू. जरांगे फॅक्टर प्यायला, जरांगे फॅक्टरच मैदानात नाही, मराठा फॅक्टर मैदानात नाही, येत नाही हाय जायची सगळी मराठा शोधिने शोधिनात.
काहीतरी शेंगा ठोकी तू का आपले बोल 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 देते ते सोशल मीडियाला टाकून. तर मला वाटतं त्याने तुम्ही जिंकता. ते सोशल मीडिया वेगळी असते. माझ्याकडे उमेदवार होता, आता सांगायचं नव्हतं पण सांगतो होता एक. तेव्हा म्हणला मला मलाच तिकीट पाहिजे. यायला म्हणलं भाऊ कमून भाऊ पण. तेव्हा म्हणला तुम्ही फेसबुकला नाव टाका आमच्या दोन चार जणांचे, आणि फेसबुकला कोणाला जास्त उभा करा म्हणतात बरं का, कोणाला जास्त उभा करा म्हणते त्याला तिकीट द्या. म्हणलं ह्यो कोणचा सर्वे भाऊ नवीनच फेसबुकला टाकायचा, तू तो येतोय ऐकणारे शंभर दोनशे बिडीशीन त्याच्यावर, आणि मग त्याच्यावर तुला तिकीट द्यायचं काय? फेसबुकवर याच्यावर नसतं होत म्हणलं, त्याला ग्राउंड लेवलला काम करायला लागतं, भुयार पाडायला लागतं. भुयार कळतं म्हणलं तुला? आणि काही संकेत असते ते पाळावं लागतात राजकारणात, ते बी तुला कळत नाहीत. आणि तो म्हणतो फेसबुकवर द्या, फेसबुकवर राज्यातले पोरं कमेंट टाकणार म्हणून का तू निवडून येणार का? ते का मतदारसंघात टाकते का? नाही ना. तसं हे फेसबुकला टाकीत आमचा पॅटर्न महाराष्ट्रात भारी भारी भरला, सभा घेतो एकाच्या, ते पडलं ते राशीनी काय तू असे.